कर्ज घेणे ही गरज असते, पण कर्जाची वेळेवर परतफेड करणे ही सामाजिक आणि आर्थिक जबाबदारी असते. ही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणाऱ्या कर्जदारांचा सन्मान करणे ही संस्थेची जबाबदारी असल्याचे मत पी के आप्पा आहेर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे संस्थापक सुनील आहेर यांनी व्यक्त केले. गुंजाळनगर येथील पी के आहेर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने नियमित जबाबदार कर्जदार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. देवळा येथील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील आहेर हे होते. कार्यक्रमास सहकार अधिकारी ज्ञानेश्वर आहिरे, संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर नूतन आहेर, उपाध्यक्ष किशोर खरोटे, संचालक प्रफुल्ल आहेर, दीपक देशमुख, निंबा निकम, सुरेखा मेथने, तुषार आहेर, माजी नगरसेविका वत्सलाबाई आहेर, पंचायत समिती माजी सभापती अशोक बोरसे, नारायण जाधव, हिरामण गांगुर्डे, भाऊसाहेब मगर, विलास निकम, श्रीराम शिंदे, महेंद्र देवरे, रावसाहेब वाघ, शिवाजी मोरे, बळीराम पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात उपाध्यक्ष किशोर खरोटे यांच्या प्रास्ताविकाने झाली. यावेळी शेती कर्ज, गृहकर्ज, व्यावसायिक कर्ज यासह विविध प्रकारच्या कर्जाची वेळेवर परतफेड करणाऱ्या एकूण पन्नास नियमित व प्रामाणिक कर्जदारांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी सन्मानित कर्जदारांपैकी अनिल पगार, प्रज्ञा पगारे, आप्पासाहेब आहेर, सुधाकर बच्छाव, प्रसाद आहेर, महेंद्र चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या पारदर्शक व सहकार्यपूर्ण धोरणांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अतिशय नेटकेपणे पार पडलं, तर बाळासाहेब पगार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ज्येष्ठ श्रेष्ठ आणि समोर बसलेले आपले पत्रकार बंधू आणि आज ज्यांचा गौरव आहे नियमित कर्जदार असे सर्व आणि आपले बँकेचे सर्व कर्मचारी, सर्व डायरेक्टर, सगळेजण आज आपण वेळात वेळ काढून इथं उपस्थित झालात.
कार्यक्रमाला शीतल बच्छाव, सोनाली पवार, धर्मा चंदन, राहुल बच्छाव, प्रवीण पवार, अनिल सोनवणे, दौलत शेवाळे, योगेश अहिराव यांच्यासह संस्थेचे अनेक सभासद, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेच्या उपक्रमामुळे जबाबदार आर्थिक संस्कृतीला चालना मिळत असून इतरांसाठीही प्रेरणादायी उदाहरण उभे राहत आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थितांतून व्यक्त करण्यात आली आहे.
खरं तर ही संकल्पना जेव्हा किशोरने सांगितली की आबांनी आज माझ्या आबांची आज अशी चर्चा झाली मॅडम की जे नियमित कर्जदार आहेत त्यांचा आपल्याला गौरव ठेवायचा आहे.
PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
म्हटलं असं कधी राहतं का रे, असं कधी कोणी.
श्री पी के आप्पा आहेर पतसंस्थेच्या माध्यमातून आपण अ, नियमित जबाबदार कर्जदार, म्हणजे जबाबदार शब्द यासाठी टाकला की ते जबाबदारीने घेतलेलं कर्ज परतफेड करतात, म्हणून त्यांचा सत्कार सन्मान सोहळा व्हावा हा हेतू आपल्या पी के आप्पा पतसंस्थेचा होता आणि तो आपण आज कार्यक्रम घेतला. कार्यक्रमामध्ये बऱ्यापैकी कर्जदारांचं मनोगत ऐकलं. सर जे सन्माननीय प्रमुख अतिथी होते, डायरेक्टर होते, काही पत्रकार बांधव होते, त्यांनी देखील ऐकलं की कर्जदाराला जर प्रोत्साहन दिलं तर तो चांगल्या पद्धतीने कर्ज फेडू शकतो आणि जर चांगलं कर्ज फेडलं गेलं तर ती पतसंस्था असेल, बँक असेल, ती चांगल्या वैभवास प्राप्त होतं आणि त्या पद्धतीने लोकांना आपण जर समजा मार्ग दाखवले तर ते लोक करतात. त्यांना प्रोत्साहन दिलं, जसं आपण कर्ज घेण्यासाठी प्रोत्साहन देतो तसं त्यांना कर्ज फेडण्यासाठी सुद्धा प्रोत्साहनासाठी हा आपण सन्मान सोहळा घेतलेला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने बावन्न त्रेपन्न कर्जदार आपले रेग्युलर होते, त्यांच्या माध्यमातून आपण तो सन्मान सोहळा साकार केलेला आहे.
येणार. त्यावेळेला माझा बिझनेस जो की पूर्णतः संपलेला होता, मोबाईलचं दुकान आहे का आमचं ठेंगोड्याला, आणि तो बिझनेस पूर्ण संपलेला होता. त्यावेळेला पतसंस्थेकडनं आम्हाला दोन लाखाचं कर्ज मिळालं आणि त्या कर्जातून आमचा बिझनेस आम्ही परत एकदा स्टार्ट केला. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या सुखी संसाराची सुरुवात झालेला आहे. त्यामुळे मदतीची अपेक्षा माहेरूनही होऊ शकत नव्हती आणि सासरूनही होऊ शकत नव्हती आणि अंगावरच्या कपड्यांनिशीच आम्हाला घराच्या बाहेर पडावं लागलं होतं. पण तरी पण माझं माहेर माळवाडीचं आहे आणि मला सासरी प्रगती करण्यासाठी माहेरूनच कर्ज मिळालं असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे सासरी प्रगती करत होती पण कर्ज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.